नमस्कार, मी सोहम बाळापुरे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो Positive Maharashtra या चॅनलवर. एकंदरीतच महाराष्ट्रातल्या विविध विधानसभा मतदारसंघाचा आपण म्हणजे फार थोड्या अशा मतदारसंघाचा आढावा आपण घेतो आहे. त्याच्यामध्ये कुठे कुठे काय काय घडतं आहे, तिथली राजकीय परिस्थिती काय आहे, तिथलं आत्तापर्यंतची राजकीय समीकरणं कशी होती, हा सगळा एकंदरीत आढावा घेतो आहे. कुठल्या एका राजकीय पक्षाचं किंवा एखाद्या नेत्याचं किंवा एखाद्या काय जो काही उमेदवार आहे त्याच्याबद्दल समर्थन न करता आपण फक्त हा विधानसभा मतदारसंघाचा आढावा मांडतो आहे सगळ्यांसमोर. आणि यातून जे प्रेक्षक आहेत किंवा ज्या प्रेक्षकांपर्यंत त्यातल्या तिथल्या मतदारसंघातल्या लोकांपर्यंत जर हा व्हिडिओ पोहोचतो आहे तर त्यामधून त्यांचंसुद्धा मत जाणून घेण्याचा एक प्रयत्न करतो आहे की तिथली काय परिस्थिती असू शकते. तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवत जा. आत्तापर्यंत तर तुमचा जो प्रतिसाद आहे तो खूप चांगला आहे आणि असाच पुढे चालू ठेवत राहा. एक चांगला आणि त्याच्यानंतर एक वेगळा प्रयोग करण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्या टीम कडून होतो आहे, तर त्यालासुद्धा तुम्ही असाच प्रतिसाद देत राहा अशी आमची इच्छा आहे. आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जे नवीन आता हे व्हिडिओ बघत असतील तर त्यांनीसुद्धा सबस्क्राईब करा, आपल्या इतर मित्रांनासुद्धा सांगा आणि कमेंट, शेअर, लाईक करा. तर आता आपण वळूयात व्हिडिओच्या विषयाकडे, आजच्या विषयाकडे. तर माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांचा भाजपामध्ये प्रवेश झाला 13 फेब्रुवारीला आणि त्यानंतर त्यांचं एक नवीन राजकीय वाटचाल, त्यांची एक नवीन राजकीय वाटचाल सुरू झाली. आत्तापर्यंत काँग्रेसमध्ये असलेले अशोक चव्हाण भारतीय जनता पक्षामध्ये गेले आणि त्यानंतर तिथला जो त्यांचा जो भोकर विधानसभा मतदारसंघ होता तिथली जी काही राजकीय समीकरणं होती ती पूर्ण बदलली. ते अर्थात महाराष्ट्राचीच एकूण राजकीय समीकरणं बदलली आहे, त्याच्यामुळे तिथली बदलण्यात एवढा काही मोठा विषय नाही, पण तो सुद्धा एक भाग महत्त्वाचा आहे, कारण अशोक चव्हाण यांचं वर्चस्व या मतदारसंघावरती आहे. त्यांचे वडील तिथून निवडून आले आहेत. डॉक्टर शंकरराव चव्हाण असतील किंवा त्यांच्या पत्नी असतील त्यासुद्धा तिथून निवडून आल्या आहेत. तर आणि एकूणच चव्हाण कुटुंबाचं वर्चस्व या मतदारसंघावरती आहे. तर त्यानिमित्तानं आता ही नवीन पिढीसुद्धा या निवडणुकीच्या निमित्तानं निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे. म्हणजे श्रीजया चव्हाण यांना भारतीय जनता पक्षातर्फे तिथे उमेदवारी दिली गेली आहे. तर एकंदरीतच आता सगळी परिस्थिती तिथली काय असेल आणि काय नेमके अशोक चव्हाण भारतीय जनता पक्षात आल्यानंतर भारतीय जनता पक्षाचा मतदार त्यांना कितपत स्वीकारेल, त्याच्यानंतर काँग्रेसचा जो मतदार होता तो अशोक चव्हाण यांच्यासोबत भारतीय जनता पक्षाकडे जाऊन त्यांना पाहून किंवा श्रीजया चव्हाण यांना बघून तो मतदान करेल का, हा एक मुख्य मुद्दा आहे. कारण आत्तापर्यंत काँग्रेसकडेच हा मतदारसंघ राहिला आहे. त्यानं आत्ता अशोक चव्हाण यांच्या रूपानं म्हणजे श्रीजया चव्हाण यांच्या रूपानं जर आपण विचार केला तर हा भारतीय जनता पक्षाचा पहिला विजय या मतदारसंघामधून असू शकतो. तर तेव्हा एकंदरीत इथला लढत जी आहे ती कशी होते हे आपल्याला पाहायचं आहे. या मतदारसंघाबद्दल बोलताना जर आपण काही कळीचे जे मुद्दे आहेत किंवा काही महत्त्वाचे मुद्दे आहेत त्यांच्याबद्दल जर विचार केला तर अशोक चव्हाण यांनी मी जसं म्हटलं तसं पक्षांतर केल्यानंतर तिथलं जे काही राजकीय समीकरण झालं आहे त्याबद्दल त्यानंतरची ही निवडणूक असल्यामुळं एकंदरीतच काय चित्र असेल हे आपल्याला 23 तारखेलाच कळेल. आणि किती लोकं अशोक चव्हाण यांच्या बाजूनं उभे राहतात किंवा त्यांच्या समर्थनार्थ तिथं दिसतात, आपल्याला त्यांचं मतदान करतात, हे आपल्याला बघायचं आहे. त्याच्यानंतर महायुतीकडनं असं बोललं जातं आहे की भोकरचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम अशोक चव्हाण यांनी केलं आहे आणि त्यांच्यामध्ये विकासाची ताकद आहे आणि असं म्हटलं जातं आहे की कुठेतरी त्यांना एकदा केंद्रात मंत्रीसुद्धा केलं जाऊ शकतं. आणि काँग्रेस असं म्हणते आहे की सतत एकाच घरात सत्ता असल्यानं रखडला आहे इथला विकास आणि एकही मोठा उद्योग नाही आहे, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा नाही मिळाला, योग्य भाव दिला जात नाही आहे. हा सगळ्या विषयांवरती काँग्रेस इथं जोर देते आहे. तर हा मुद्दा एक असा अर्थानं पण आहे की आत्तापर्यंत अशोक चव्हाण यांना उमेदवारी जी मिळाली आहे ती काँग्रेसकडूनच मिळाली आहे. अमिता चव्हाण असतील किंवा डॉक्टर शंकरराव चव्हाणपासनं ते अशोक चव्हाणपर्यंत जे जे आले आहेत ते एकाच घरामधून आले आहेत. तर मग जे काँग्रेस आत्ता म्हणते ती आत्तापर्यंत काँग्रेसला जाग नव्हती का, हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे यामध्ये. आणि त्यानंतर इथला सगळ्यात अजून महत्त्वाचा मुद्दा असा की मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये भोकर मतदारसंघातही जो भोकर मतदारसंघाचा सहभाग जो आहे तो सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात राहिला. आणि आपण बघितलं असेल तर काही महिन्यांपूर्वी एक व्हिडिओ क्लिपसुद्धा व्हायरल झाली होती, ज्याच्यामध्ये मनोज जरांगे यांचे समर्थक जे होते ते त्यांचा वाद अशोक चव्हाण यांच्याबरोबर झाला होता. तर त्यामुळे आत्ता त्यांचे समर्थक इथे काय भूमिका घेतात, भारतीय जनता पक्षासोबत जातात की काँग्रेससोबत जातात, हे सुद्धा इथे बघायचं आहे. आणि त्याच्यानंतर अनेक गावातसुद्धा राजकीय नेत्यांना बंदी घालण्यात आली होती, तिथे विरोध होत होता. तर आता ही निवडणूक कशा पद्धतीने रंगणार आणि इथला विजय कोण मिळवणार हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. 2019च्या निवडणुकीमध्ये अशोक चव्हाण इथून उभे होते आणि 2024 जी आताची निवडणूक आहे त्यामध्ये अशोक चव्हाण भारतीय जनता पक्षात आल्यामुळे श्रीजया चव्हाण यांना उमेदवारी दिली गेली आहे. पण आता काँग्रेसकडून एक नवा चेहरा, नवीन कार्यकर्त्याला संधी मिळाली आहे, जी कदाचित अशोक चव्हाण जर आता काँग्रेसमध्ये असते तर ती त्यांना मिळाली नसती. तर ही त्यांच्यासाठी सुद्धा एक चांगली गोष्ट आहे की काँग्रेसमधल्या एका नव्या चेहऱ्याला त्या एका मतदारसंघामधून संधी मिळते आहे. आणि बापूराव म्हणजे तिरुपती उर्फ बापूराव कोंढेकर त्यांना तिथून उमेदवारी दिली गेली आहे. तर त्यांच्याकडे पण एक संधी आहे लोकांपर्यंत पोहोचायची आणि तिथल्या जो स्थानिक स्थानिक नागरिक आहेत त्यांना आपलं म्हणणं पटवून सांगण्याची आणि त्यांना एक खात्री देण्याची की आपण इथे कुठल्या प्रकारे विकास करू शकतो हे सगळं. आणि ते काँग्रेसचे जे तिथले उमेदवार नागरिक आहेत ते कितपत स्वीकारतील, अशोक चव्हाण किंवा चव्हाण कुटुंबाच्या व्यतिरिक्त असलेला एखादा उमेदवार तिथले लोक कितपत स्वीकारतील हे सुद्धा बघायचं आहे. कारण आता काँग्रेस आणि महाविकास आघाडी म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, काँग्रेस पक्ष, हे सगळे मिळून या महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत तिथे कोंडेकर. तर त्यांना एकंदरीतच महाविकास आघाडीचा पाठिंबा मिळाल्यानंतर त्यांचं पाठबळ किती ताकदवान होतं हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे आणि त्यांच्या मागे किती लोकं उभे राहतात, किती नागरिक उभे राहतात आणि मतदान करतात हे सुद्धा बघायचं आहे. कारण जर आता ही अशोक चव्हाण काँग्रेसमध्ये असते तर यांना कोंडेकरांना उमेदवारी मिळाली नसती. त्यामुळे एक नवीन नेतृत्व जर तिथे तयार होत असेल आणि जो आपण अशोक चव्हाण यांच्या विरोधातला रोष किंवा यांच्या विरोधात असलेली माणसं किंवा नागरिक जे काही असतील त्यांना मतदान करायचं असेल तर ते कोंडेकर यांना पसंती देतील, पण ते कितपत देतील आणि ते विजयाकडे घेऊन जाणारं असेल का हे सुद्धा बघावं लागेल. कारण श्रीजया चव्हाण ह्या एक नवीन चेहरा जसा आहे तर तसेच काही नवीन या मतदारसंघात जे नवीन मतदार आहेत ते कोणाला पसंती देतील, ते श्रीजया चव्हाण यांच्यासोबत भारतीय जनता पक्ष असल्यामुळे जातील का, महायुती असल्यामुळे जातील का, किंवा नरेंद्र मोदी यांचं जे विकासाचं विजन आहे त्यांच्याकडे पाहून श्रीजया चव्हाण यांना पसंती देतील की राहुल गांधी यांच्याकडे पाहून कोंडेकर यांना पसंती देतील, हा सुद्धा एक भाग आहे, कारण नवीन मतदार आहे. तर हा एकंदरीत भाग आहे. इथले जर आत्तापर्यंतची जी जर परिस्थिती आपण जर बघायची असेल तर 1952 साली इथे काँग्रेसचे दिगंबर बिंदू हे आमदार झाले. त्याच्यानंतर 1967 ते 78 सालापर्यंत शंकरराव चव्हाण यांनी या मतदारसंघामध्ये नेतृत्व केलं. 1980-85च्या निवडणुकीत काँग्रेसचेच बालाजीराव गोरठेकर हे निवडून आले. त्याच्यानंतर 1990 ते 95मध्ये दोन्ही निवडणुकीमध्ये काँग्रेसकडूनच माधवराव किन्हाळकर यांनी विजय मिळवला. 1999 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत बालाजी गोरठेकर हे पुन्हा एकदा निवडून आले. त्यानंतर 2004 साली बापूसाहेब गोरठेकर यांनी विजय मिळवला. 2009पासनं काँग्रेसचे नेते अशोक चव्हाण यांना या मतदारसंघावरती यांनी या लढत मिळवली आणि विजय मिळवला. 2009मध्ये अशोक चव्हाण होते. 2014मध्ये अशोक चव्हाण यांच्या पत्नी अमिता चव्हाण उभ्या राहिल्या, त्या निवडून आल्या. 2019मध्ये पुन्हा अशोक चव्हाण निवडून आले. 2019च्या निवडणुकीत अशोक चव्हाण यांनी जवळपास 1,40,000 मतं मिळवली होती.
आणि भाजपचे श्रीनिवास गोरठेकर यांना या मतदारसंघात 43,000 मतं मिळाली होती, ते दुसऱ्या स्थानावर होते. तर खूप मोठा डिफरन्स इथे, खूप मोठा फरक इथे आपण लक्षात घेऊ शकतो. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या स्थानावर, तिसऱ्या स्थानावर होते वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते, त्यांना 17,000 मतं मिळाली होती. त्याच्या आधी 2014मध्ये सुद्धा अशोक चव्हाण यांच्या पत्नी जेव्हा अमिता चव्हाण उभ्या होत्या तेव्हा भाजपच्या माधवराव किन्हाळकर यांचा पराभव त्यांनी केला होता आणि अमिता चव्हाण यांना 1,00,781 मतं मिळाली होती. माधवराव किन्हाळकर यांना 53,000 मतं मिळाली होती. शिवाय शिवसेनेचे बबन बारसे इथे उभे होते, त्यांना 12,000 मतं मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे धर्मराज देशमुख यांना 7,000 मतं मिळाली होती. या 2014च्या निवडणुकीत प्रत्येक पक्ष वेगळ्या निवडणुकीला उभा राहिला होता आणि प्रत्येक पक्षाने आपापलं नशीब आजमावलं होतं. तरीसुद्धा इथे खूप मोठ्या फरकाने आणि खूप चांगल्या लीडनी इथे अशोक चव्हाण यांच्या पत्नी ज्या होत्या त्या अमिता चव्हाण विजयी झाल्या. 2009ची जर आपण गोष्ट केली तर अशोक चव्हाण यांना 1,20,000 मतं मिळाली होती, माधवराव किन्हाळकर यांना 13,000 मतं मिळाली होती. याशिवाय शिवसेनेचे जे क्षीरसागर होते त्यांना 6,000 मतं मिळाली होती. तर 2019ची जी निवडणूक, मागची निवडणूक, आपण या निवडणुकीचा विचार केला, काँग्रेसमध्ये असताना अशोक चव्हाण त्यांना 1,40,000 मतांचं दणदणीत विजय जो इथे होता तो मिळाला. आत्ता अशोक चव्हाण नाही आहेत पण त्यांची मुलगी निवडणुकीच्या रिंगणात आहे, तर आत्ता ती इथे कुठला नवीन विक्रम प्रस्थापित करते का हे सुद्धा बघायचं आहे की काँग्रेसचे जे उमेदवार आहेत, नवीन उमेदवार, नवीन चेहऱ्याला, नवीन कार्यकर्त्याला संधी दिली गेली आहे काँग्रेसतर्फे, तर तो इथे काहीतरी पराक्रम करू शकतो का हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. तुम्हाला काय वाटतं तुमच्या या भोकर विधानसभा मतदारसंघाचा, किंवा जे कोणी व्हिडिओ ऐकत असतील किंवा त्यांचं जर काही विश्लेषण असेल तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. कोण होईल भोकर विधानसभा मतदारसंघाचा आमदार? तोपर्यंत आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या एका विधानसभा मतदारसंघासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.